जय शिवराय. ऋषी वाल्मिकी विद्यालय, सागरपुत्र शिक्षण संस्थेचे ऋषी वाल्मिकी विद्यालय आपल्या समोर एक उपक्रम सादर करीत आहे. इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांनी हा उपक्रम बनवलेला आहे. जागतिक वारसामधील ऐतिहासिक किल्ल्यांमध्ये 12 किल्ल्यामध्ये एक किल्ला विजयदुर्ग हा आहे. या किल्ल्याचे वैशिष्ट्य छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलेले आहे. या किल्ल्याच्या अवतीभोवती समुद्र आहे. हा जलदुर्गीय किल्ला आहे. या किल्ल्याच्या समुद्राच्या मध्ये एक भिंत उभारली गेलेली आहे. या भिंतीचे वैशिष्ट्य असे आहे, जेव्हा कोणीही शत्रू किल्ला ताबीज करण्याचा प्रयत्न करेल तेव्हा ही भिंत त्या बोटीला तोडेल व तिला किल्ल्यापर्यंत येण्यापासून थांबवेल. या समुद्राचे पाणी खारे असले तरी या समुद्र किल्ल्याच्या आतमधील विहिरींमधील पाणी गोड आहे. याचे सुद्धा वैशिष्ट्य छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हुशार बुद्धीने तयार केलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे बोटी सुद्धा ठेवलेल्या आहेत. तिथून
छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रूंच्या हल्ल्यातून वाचण्यासाठी दुहेरी तटबंदी केलेली आहे. आपण बघू शकता, इथून दुहेरी तटबंदी आहे. बघा, इथून बघू शकता, तोफांनी मारा केलेला, गोळे सगळे आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी!
जय! जय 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 शिवाजी!